नमस्कार मित्रांनो, बिग बॉस मराठीच्या पाचव्या सीझनची स्पर्धक अंकिता वालावलकर सध्या तिच्या लग्नामुळे चर्चेत आहे. येत्या 16 फेब्रुवारी रोजी तिचा विवाह सोहळा पार पडणार आहे. त्याआधी लग्नाच्या धामधुमी दरम्यान अंकिताच्या कारचा अपघात झालेला आहे. त्यामुळे तिचे चाहते काळजीत पडले आहे आणि तिच्या सुखरूपासाठी प्रार्थना करत आहे. अंकिताने काही दिवसांपूर्वी एक लक्झरी कार खरेदी केली होती. याच कारने प्रवास करत असताना तिचा अपघात झाला आहे. सुदैवाने यात कुणालाही इजा झालेली नाही. कारचं मात्र नुकसान झालं आहे. अपघात नेमका कसा झाला याची माहिती मिळू शकली नाही. मात्र अपघातानंतर गाडीच्या नुकसानीचा व्हिडिओ समोर आला आहे. अंकिताने तिच्या इंस्टाग्राम स्टोरीमध्ये हा व्हिडिओ शेअर केला आहे. यात दिसत आहे, कारच्या चालकाच्या बाजूच्या आरशाचं मोठं नुकसान झालं आहे. आम्ही सुरक्षित असल्याचंही अंकिताने तिच्या स्टोरीमध्ये सांगितलं आहे. ऐन लग्नाच्या दिवसांमध्येच अंकिता वालावलकरच्या गाडीचा अपघात झाल्यामुळे तिच्या चाहत्यांना मोठा धक्का बसला होता. मात्र ती सुखरूप आहे असं कळताच तिच्या चाहत्यांना देखील बरं वाटू लागलेलं आहे. बिग बॉस मराठी फेम अंकिता वालावलकर 16 फेब्रुवारी रोजी कुणाल भगत सोबत लग्नबंधनात अडकणार आहे. तर मित्रांनो, आपल्यांना Konkanhartedgirl Ankita Prabhu Walawalkar आवडते का हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.